नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये दोन थंड हवेचे ठिकाण आहेत. त्यामधले एक म्हणजे महाबळेश्वर तर दुसरे म्हणजे matheran. माथेरानमध्ये आणखीन एक ठिकाण आहे, तो म्हणजे कड्यावरचा गणपती. आज मित्रांनो ह्याच कड्यावरच्या गणपतीबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये बनून राहा. जर चॅनलमध्ये तुम्ही जर नवीन असाल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्याकडे येतील. जय शिवराय. मित्रांनो, matheran येथील कड्यावरचा गणपती पर्यटकांसाठी आकर्षण ठिकाण बनलं आहे. पेबगड आणि matheran या दोन्ही डोंगरांच्या मध्ये भव्य गणपतीची मूर्ती पाहायला मिळते. मित्रांनो, आपण ह्या ठिकाणी जर गेले नसाल तर नक्की भेट द्या. ही गणेशाची मूर्ती साकारली कोणी, हे ह्या गणपतीचं काय इतिहास आहे, ह्या माध्यमातून आज आपण जाणून घेऊयात. राजाराम खडे खालच्या गावातील एक इंजिन मोटारमॅन. राजाराम खडे हे नेरळपासून ते matheran दरम्यान जी मिनी ट्रेन धावते ती ट्रेन चालवणारे एक मोटारमॅन. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून ते मिनी ट्रेन चालवत होते. मिनी ट्रेन चालवताना पेब किल्ल्याजवळ एक मोठा कडा त्यांच्या नजरेस यायचा. ह्याच कड्याकडे पाहिल्यानंतर त्यांना सतत त्यात गणपती असल्याचा भास व्हायचा. एकदा नेरळवरून ट्रेन चालवत असताना राजारामदादा यांच्या इंजिनमध्ये एक उंदीर शिरला. त्या उंदराला राजारामदादा यांनी बाहेर काढण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु काही केल्या तो उंदीर बाहेर जायचा नावच घेत नव्हता. ज्यावेळेस ही ट्रेन मिठाच्या कड्याच्या जवळ आली त्यावेळेसच त्या उंदरांनी त्या इंजिनमधून बाहेर उडी टाकली. राजारामदादांना हा दैविक संकेत वाटला. त्यांनी पुन्हा त्या कड्याकडे बघितले. निरखून पाहिल्यानंतर त्या खडकामध्ये त्यांना गणपतीचा आकार दिसला. त्यानंतर त्यांनी खालील स्थानिकांना सांगून तिथे गणपती उभारण्याची एक सूचना म्हणजे एक कल्पना दिली. सगळ्यांनी राजारामदादांना साथ दिली. दोन हजार चारमध्ये राजारामदादासह सर्वांनी कड्यावर गणपती निर्माण करायची मोहीम हाती घेतली. सुरुवातीला लोखंडी पत्र्याच्या साहाय्याने कड्यावरील खडकांना गणपतीच्या तोंडाचा आकार देण्यात आला. जवळपास चौदा वर्षानंतर दोन हजार अठरा साली बावन्न फूट उंची उंच असा कड्यावरचा गणपती पूर्णत्वास आला. गणपतीच्या पायाखाली भव्य अशी उंदीरसुद्धा बनवण्यात आले. लोकांना दर्शन घेता यावे म्हणून कड्यावरच्या गणपतीच्या पायथ्याशी छोटंसं मंदिर बनवण्यात आलं आहे. भव्य अशा गणपतीच्या छोट्या प्रतिकृतीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. माथेरानला निसर्गाच्या कुशीत असलेल्या या गणरायाला निसर्गाचा गणपती हे देखील नाव देण्यात आले आहे.
माथेरानजवळ असणारा पेबचा किल्ला अर्थात विकटगडला वर्षभरात असंख्य गिर्यारोहक भेट देतात. विकटगडावर जायच्या आधी गिर्यारोहक या गणपतीचे दर्शन घेऊन पुढची वाटचाल करतात. राजारामदादांच्या गणपतीवरील श्रद्धेने साकार झालेला हा भव्य दिव्य गणपती निसर्ग आणि मानवाने निर्माण केलेल्या कलाकृतीचे एक प्रतीक आहे. राजारामदादा आज सेवानिवृत्त झाले असले तरी कड्यावरच्या गणपतीवरील रंगोरंगोटी मारणे, त्याची निगा राखण्याचे काम ते स्वखर्चाने आत्मीयतेने आजही करतात. लोक जेव्हा श्रद्धेने येऊन दर्शन घेतात तेव्हा इतकी वर्ष केलेल्या मेहनतीची पोच पावती त्यांना मिळते. तर मित्रांनो, हा होता कड्यावरचा गणपती. जर तुम्ही माथेरानचा जर प्लॅन करत असाल तर ह्या गणपतीला नक्की भेट द्या, आपल्याला खूप आवडेल. चला तर मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घेतो आपली रजा. धन्यवाद मित्रांनो.